हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय श्री वैभव काका नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. वाळव्यात काले-वाटेगावची अर्जुन-पैलवान जोडी ठरली हुतात्मा केसरीची मानकरी. वैभव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडी शर्यत. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे मार्गदर्शक वैभव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य हुतात्मा केसरी बैलगाडी स्पर्धेत काले-वाटेगाव येथील दमदार अर्जुन पैलवान जोडीने सर्वांना मागे टाकत प्रथम क्रमांक पटकावला. विजेत्यांना 1,00,888 रुपये रोख आणि आकर्षक शील्ड प्रदान करण्यात आले. या स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तब्बल 583 बैलगाड्यांचा सहभाग घेतला होता. वीरधवल यूथ क्लब आणि हुतात्मा समूहातील सर्व संस्थांनी काटेकोर नियोजन करीत स्पर्धा अविस्मरणीय केली. याहूनही मोठी आणि ऐतिहासिक स्पर्धा भविष्यकाळात घेऊ, असा विश्वास आयोजक वीरधवल नायकवडी यांनी यावेळी व्यक्त केला. स्पर्धेत प्रथम क्रमांक अर्जुन व पैलवान काले वाटेगाव, दुसरा लक्षा व मास्तर मुंबई, तिसरा कृष्णा व शंभो काले, चौथा बादल व राजा अंबरनाथ, पाचवा बन्सी व छोटा स्पायडर पाडळी, सहावा बादल व राजा, सातवा रॉकी व प्रसाद ऐतवडे खुर्द, आठवा ठाकूर व चिकन्या वाळवा, नववा लक्षा व महिब्या रेठरे. 2 ते 9 क्रमांक मिळवलेल्या स्पर्धकांना 70 ते 5,000 रोख रक्कम व शील्ड देण्यात आलं. तसेच क्वार्टर फायनलमधील 109 क्रमांक मिळवलेल्या विजेत्यांनाही रोख रक्कम, बक्षीस व शील्ड देण्यात आले. पंच म्हणून विजय भिलार, प्रमोद खंडागळे, सौरभ पवार, प्रवीण पवार, नंदू कोरे, अजित खंडागळे, केतन मेटकरी, पुष्कराज पाटील यांनी काम पाहिलं. झेंडा पंच अभिजित पाटील, आबा पैलवान, सलीम मुलानी हे होते. स्पर्धेचे समालोचक धुमाळ भैया देसाई, विशाल यादव यांनी केलं. आभार मेटकरी यांनी मानले. स्पर्धा पाहण्यासाठी वाळवा परिसरातील लोकांनी मोठी गर्दी केली होती. आमचे मार्गदर्शक हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे प्रमुख माननीय श्री वैभव काका नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाजीराव ईश्वरा मांगलेकर, माजी चेअरमन, श्री विष्णू उद्योग समूह नागठाणे, व्हाईस चेअरमन, हुतात्मा सहकारी बँक लिमिटेड वाळवा. माननीय सौ जयश्री बाजीराव मांगलेकर, माजी सरपंच, ग्रामपंचायत नागठाणे.